My channel. तर बघा, आज लक्ष्मीपूजन आहे, म्हणजे पाडव्याची पूजा आहे दुकानातली. इकडं अवधू पिल्लू आलेला आहे. अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे बघा. बाहेर तनय आहे, काना आहे, रांगोळी काढलेली आहे बघा, कमळ काढलेलं आहे. अशा प्रकारे आपलं दुकान आहे बघा. रांगोळी काढलेली आहे. तनय बॅग शॉपी. सोनवणे हॉस्पिटल शेजारी. तनय बॅग शॉपी भोसले चौकात आहे. ही चौक आहे बघा, भोसले चौक. तनय बॅग शॉपी. अशा प्रकारे हार लावलेले आहेत बघा. इकडं पणत्या लावलेल्या आहेत. आपल्याकडे पांडुरंग वाघमारे फॅमिलीचा मसाला आलेला आहे बघा. पंढरपूरमध्ये सोनवणे हॉस्पिटल शेजारी तनय बॅग शॉपी, भोसले चौक, पंढरपूर. जर कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9028345332 ह्या नंबरवरती. तनय बॅग शॉपी यांचा व्हिडिओ पण पंढरपूर म्हणून पांडुरंग वाघमारे दादांनी टाकलेला आहे. त्याच्यावर तुम्ही जाऊन बघू शकताय. त्याच्यावर व्हॉट्सअप नंबर आणि मोबाईल नंबर पण दिलेला आहे. जर कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही फोन करू शकताय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.